जिल्हा परिषद बांधकाम विभाग समोर बाउन्सर बसवून टेंडर मॅनेज करण्याचा प्रकार समोर आलाय. उबाठा आमदार वैभव नाईक यांच्या शिवसेनेने या बाउन्सरना रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन करीत या प्रकाराची पोलखोल केली आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागासमोर खुर्च्या टाकून बसलेले बाउन्सर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसत नाहीत, म्हणजे हा प्रकार मॅनेज असल्याचा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केलाय.
हा हा
लक्षात, आता ऑफिसच्या बाहेर आलो आपण. आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही आम्ही इथे थांबतो बाहेर पायरीवर, तुम्ही काय करा, तो स्टेटमेंट त्याचं लिहून घ्या. आता मी हो आम्ही सांगतो ना, हो आम्ही सांगतो ना.
आता ते मला विषयच माहित नाही ना तुमचा. मी ज्या आंदोलनाचा भाग होतो, हा मग मी बोलतो साहेब, तुमचं म्हणणं ऐकून घेतो, मला काही अडचण नाही.
नाही नाही असं करू नका, तुम्ही स्टेटमेंट घेतलं पाहिजे तुमचं.
तुमचं म्हणणं मी ऐक हो, पण ऐका की सांगतो काय.
एक तुम्ही मी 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 तुम्हाला पहिला प्रश्न काय विचारला की तुम्ही ओरसचे आहात का म्हणून.
येस, मी हो म्हणणार.
ओरस पोलीस स्टेशन आहे ना, हे हे ओरस पोलीस स्टेशन मध्ये येतंय ना, इथे लक्षात घ्या, तिथल्या स्टाफच्या कर्मचाऱ्यांना विचारून घ्या.
हो बरोबर, हो बरोबर.
एक तास हे चालू आहे, एक तास एक तुम्ही बोलता का?
एक तास ना, सकाळपासून चालू आम्ही आल्यापासून.
एक तास हे चालू आहे की तिथले लोक कोण फॉर्म भरायला येतात, त्यांना हे पाच सहा जण होते, ते फॉर्म घेतात, अडवतात, तुमचे कागद तपासतात. आता बाकीचे तीन चार जण पळून गेले, दोघं जण आपल्याला मिळाले, त्यांचं स्टेटमेंट घ्या की ते कोणावर आलेले होते, त्यांनी कशासाठी इथे आले, कशासाठी आतमध्ये बसले होते, त्यांना कोणी बोलवलं काय?
आता ते संबंधित डिपार्टमेंट आहे ना साहेब, ज्या ठिकाणी आहेत त्यांच्याकडे मी जाऊन विचारतो.
हा तुम्ही असं विचारू नका, फोन घ्या त्यांना.
नाही नाही नाही.
तुम्ही त्यांचं घेतलं पाहिजे.
साहेब, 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 हो साहेब, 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 एक मिनिट साहेब, साहेब, त्यांचं स्टेटमेंट आमच्या समोर घ्या. जिल्हा परिषद मी काम केलं, शिवाच्या परवानगीच्या बाउन्सरला येता येत नाही. तुम्हाला फक्त एंट्री आहे, स्टेटमेंट घ्या, नंतर जातो आम्ही.
नावं घ्या, नंतर आम्ही जातो.
त्याचं स्टेटमेंट घ्या, मीडियाच्या समोर स्टेटमेंट घ्या.
आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागात पोलिसांसह एंट्री घेत बाउन्सरना रंगेहात पकडून दिलं. अन्य बाउन्सर पसार झाले तर पसार झालेल्या काहींना शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पकडून प्रसाद देत जिल्हा परिषद बांधकाम विभागात आणून पोलिसांच्या ताब्यात दिलं. आतापर्यंत चार बाउन्सर पोलिसांच्या हाती आले आहेत.
शिवसेनातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होतं आणि या आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठकासाठी उपस्थित होतो. यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही बाउन्सर येऊन सरपंचांना, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना येऊन कागदपत्राची तपासणी करतात अशी माहिती मिळाली. आम्ही तसं सीओना सुद्धा सांगितलं, एक्झिक्युटिव्हना सांगितलं, परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता या ठिकाणी आलो तेव्हा आठ ते नऊ बाउन्सर आणि त्यातमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपत्रे तपासणी करत होती. आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी सावंतवाडी की दोडामार्ग पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी या ठिकाणी हे हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळे खरं तर आज ज्या पद्धतीने sindhudurg जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सीओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे. राजकीय नेते होते त्यांच्या सीसीटीव्ही तपासा अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. लेखी पत्र दिलेलं आहे. सीसीटीव्ही पोलिसांनी तपासल्यावर ते राजकीय नेते कोण होते, त्याचबरोबर हे बाउन्सर कोणी आणलेले, हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल.
तुम्ही पाहिलात नाही का राजकीय?
आम्ही पाहिलं होत, पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा सीसीटीव्हीवर ते आरोप या ठिकाणी होते.